हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिना हा सुरू होणार आहे. श्रावण हा महिना भगवान शिवशंकरांच्या उपासनेचा महिना मानला जातो आणि जे लोक भक्तिभावाने श्रावण महिना पाळतात ते लोक या श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवाराचं व्रत करून भक्तिभावाने भगवान महादेवांची पूजा करतात. या श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या 3 किंवा 4 श्रावण सोमवारी उपवास करून भगवान महादेवांची यथासांग पूजा केली जाते. श्रावण सोमवारी उपवास केल्यामुळे भगवान महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण करतात. श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. तर या श्रावण महिन्यामध्ये माता पार्वतीने कठोर तपश्चर्या करून व्रत करून भगवान महादेवांना प्रसन्न करून घेतले होते आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारी जर स्त्रियांनी उपवास केला, व्रत केलं तर त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होते आणि त्यांच्या वैवाहिक जीवनातील सर्व समस्या अडचणी या दूर होतात. तसेच पतीच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊन पतीला दीर्घायुष्य प्राप्त होतं आणि म्हणूनच अनेक स्त्रिया या श्रावण महिन्यामध्ये सोमवाराचं व्रत अगदी भक्तिभावाने आणि श्रद्धेने करत असतात. आणि असं म्हटलं जातं की या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर हे कैलास पर्वतावरनं त्यांच्या सासरी येत असतात, सासरी येतात आणि म्हणजेच ते पृथ्वीवरती येत असतात. आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये आपण जी काही सेवा करतो, जे काही उपाय करतो किंवा जी काही उपासना करतो तर त्या सेवेचं, त्या उपायाचं आणि त्या उपासनेचं आपल्याला 100% फळ हे प्राप्त होत असतं. तर या पवित्र श्रावण महिन्यामध्ये आपल्याला व्रतासोबतच भगवान महादेवांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे नियम सुद्धा पाळायचे असतात. जर आपण या महिन्यामध्ये काही नियमांचं पालन केलं तरच आपल्याला व्रताचं आणि त्या उपायांचं शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही एक वेळ मांसाहार केला तरीही चालेल, पण हे 3 पदार्थ चुकूनही श्रावण महिन्यामध्ये खाऊ नका, नाहीतर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. घरात गरिबी दरिद्री येऊ लागेल, भगवान महादेव हे क्रोधित होतील आणि माता लक्ष्मी ही तुमच्या घरातनं काढता पाय घेईल. तर असे कोणते 3 पदार्थ आहेत जे आपल्याला श्रावण महिन्यामध्ये चुकूनही अजिबात खायचे नाही आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. सर्वप्रथम पहा, आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये मांसाहार हा अजिबात करायचा नाही. मांसाहार आपल्याला पूर्णपणे वर्ज्य ठेवायचा आहे. या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला घरामध्ये मांसाहार हा चुकून सुद्धा करायचा नाही, तसेच याचं सेवन सुद्धा करायचं नाही आणि बाहेर जाऊन सुद्धा आपल्याला मांसाहार अजिबात करायचा नाही. श्रावण हा महिना अतिशय पवित्र महिना मानला जातो आणि या पवित्र महिन्यामध्ये आपलं शरीर हे पवित्र असणं खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणूनच आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये मांसाहार हा अजिबात करायचा नाही. त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये आपण सर्वजण श्रावण सोमवाराचं व्रत करत असतो. तर हे श्रावण सोमवाराचं व्रत करत असताना आपल्याला चुकूनही वरईचं सेवन करायचं नाही, ज्याला भगर सुद्धा म्हटलं जातं. तर ही वरई जी असते तर ती सोमवाराच्या व्रतामध्ये खाल्ली जात नाही. जरी ती दुसऱ्या व्रतामध्ये खाल्ली जात असली तरी सुद्धा श्रावण सोमवाराच्या व्रतामध्ये वरईचं म्हणजेच भगरीचं सेवन पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. आणि म्हणूनच जे कोणी ताई किंवा दादा श्रावण सोमवाराचं व्रत करत असतील तर त्यांनी चुकूनही वरई म्हणजेच भगरीचं सेवन अजिबात करू नका, नाहीतर हे व्रत तुमच्याकडनं घडलं जाणार नाही आणि त्या व्रताचं फळ सुद्धा जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला मिळणार नाही. त्याचबरोबर श्रावण सोमवाराच्या व्रतामध्ये अनेक प्रकारची फळं सुद्धा खाल्ली जातात. काही जण फक्त फळं घेऊनच हे व्रत करत असतात, पण हे फळ घेताना तुम्हाला चुकूनही फणसाचं सेवन जे आहे तर ते अजिबात करायचं नाहीये. फणस जे फळ आहे तर हे व्रतामध्ये वर्ज्य मानलं जातं, म्हणून फणस सुद्धा तुम्हाला सेवन करायचं नाहीये. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार सोमवारच्या व्रतामध्ये फणस हे फळ पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. जर तुम्ही चुकूनही श्रावण सोमवाराच्या व्रतामध्ये वरई किंवा फणसाचं सेवन जर केलं तर या व्रताचं तुम्हाला कुठल्याही प्रकारचं फळ हे मिळत नाही. आणि म्हणून जे लोक श्रावण सोमवाराचं व्रत करणार आहेत तर त्यांनी कटाक्षाने हे 2 पदार्थ जे आहेत तर ते व्रतामध्ये आवर्जून टाळायचे आहेत. तसेच या श्रावण महिन्यामध्ये कांदा आणि लसूण हे पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. अनेक जण श्रावण महिन्यामध्ये कांदा आणि लसणाचं सेवन जे आहे तर ते करत नाहीत, कारण हे पदार्थ तामसिक मानले जातात. कांदा आणि लसूण हे राहू केतूचे प्रतीक मानले जातात आणि म्हणून या श्रावण महिन्यामध्ये हे जे 2 पदार्थ आहेत तर ते संपूर्णपणे वर्ज्य करायचे आहेत. जर तुम्हाला संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये जर कांदा आणि लसूण सोडणं शक्य नसेल तर किमान श्रावण सोमवारी तरी आपल्याला कांदा आणि लसूण जे आहे तर याचं सेवन करायचं नाही. या दिवशी आपण जे काही पदार्थ बनवतो तर त्या पदार्थामध्ये तुम्हाला या 2 भाज्यांचा समावेश अजिबात करायचा नाही, नाहीतर याचा विपरीत परिणाम जो आहे तर तो आपल्या आरोग्यावरती होत असतो. तसेच या श्रावण महिन्यात आहाराबाबत काही पथ्य सुद्धा सांगितले जातात, त्याचं पालन केल्यास व्यक्ती सुखासुखी जीवन जगू शकतो. शास्त्रानुसार श्रावणात आहाराचं पथ्य पाळल्यास माणसाला दीर्घायुष्य मिळतं.
श्रावणात भरपूर पाऊस पडत असतो आणि त्यामुळे आपली भूक सुद्धा वाढते, पण आपली पचनक्रिया ही आहे तर ती मंदावलेली असते. तर अशा काळात तळलेले पदार्थ पचायला जड जातात. तर या काळात आपली झोपही पूर्ण होत नाही. सर्दी, खोकला, ताप, डोकेदुखी यासारखे आजार डोकं वर काढतात आणि म्हणूनच या काळात आहाराशी संबंधित जी काही पथ्य आहेत तर ती आवर्जून पाळली जातात. आपल्या आहाराबाबत पहिलं पथ्य आहे ते म्हणजे पावसाळ्यात पचनशक्ती कमकुवत होत असल्यामुळे या काळात तामसिक आहाराचं सेवन करू नये असं सांगितलं जातं. म्हणून यामध्ये कांदा, लसूण, मांसाहार, मद्य यांचा समावेश जो आहे तर तो होत असतो आणि हे पदार्थ आपल्याला वर्ज्य करायचे आहेत. त्याचबरोबर आहाराबाबत दुसरं पथ्य म्हणजे श्रावणात पालेभाज्या सुद्धा खाऊ नये. पावसाळ्यात पालेभाज्या पचायला जड असतात, तर या काळात पालेभाज्यांवर अनेक सूक्ष्मजीव वाढतात, ते आपल्या डोळ्यांना दिसत नाहीत. तर या भाज्या आपण कितीही जरी धुवून घेतल्या तरी सुद्धा ते मरत नाहीत किंवा जात नाहीत, म्हणून श्रावणात पालेभाज्या आवर्जून टाळाव्यात. तसेच श्रावणामध्ये वांगी सुद्धा खाऊ नयेत, वांगे सुद्धा वर्ज्य मानलं जातं. आणि तिसरं पथ्य म्हणजे श्रावणात कडधान्यांचा वापरही टाळावा. कडधान्य पौष्टिक असलं तरी सुद्धा पचायला खूप जड असतात, म्हणून श्रावणात कडधान्यांचं सेवन करू नये. त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला मुळ्याचं सुद्धा सेवन करायचं नाही. जो पांढरा मुळा जमिनीमध्ये उगवतो तर तो मुळा सुद्धा आपल्याला संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये चुकूनही सेवन करायचा नाही. त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये अनेक जण दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ जसं की दही, ताक याचं सुद्धा सेवन करत नाहीत. जर तुम्हाला पथ्य पाळणं शक्य असेल तर तुम्ही आवर्जून पाळा आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर किमान तुम्ही सोमवारी दुधाचे पदार्थ किंवा दूध जे आहे तर ते अजिबात सेवन करू नका. आता मग श्रावण महिन्यामध्ये खावं तरी काय असा प्रश्न सुद्धा तुम्हाला पडला असेल, तर श्रावण महिन्यात मोसमी फळांचा फलाहार करावा. ही फळं जी आहेत तर ती शरीराला आवश्यक असलेल्या पोषक तत्वांची गरज भागवते. याशिवाय गहू, तांदूळ, ज्वारी, फळभाज्या, गोड पदार्थ यांचाही आहारात तुम्ही समावेश करू शकता. या पदार्थांमुळे आपले पोट सुद्धा बिघडत नाही आणि तब्येत सुद्धा चांगली राहते. आणि म्हणूनच जर तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये या पथ्याचं पालन केल्यास तुम्ही निरोगी आणि दीर्घायुष्य जीवन जगाल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.